Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
I S O G M P certified, AYUSH अप्रुव्हलसह W H O मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number पंच्याहत्तर बावीस एक्क्याण्णव शहाण्णव सत्त्याऐंशी व एक्क्याऐंशी शून्य आठ शून्य तीन अडोतीस सत्त्याऐंशी.
आणि आम्ही तुम्हाला फक्त अर्धा ते एक तासाच अल्टिमेट देतोय. आम्ही स्वतः इलाज संबंध घेणार आहे.
लगेच लगेच उड्या मारणार आपण, तुम्ही लोड करा, आपण उड्याच मारणार आहे.
आता सेटलमेंट होणार नाही, बाजूला हटणार नाही, रस्ता थांबणार नाही.
रस्ता सुरू होणार नाही जोपर्यंत या दोन बांधवांचा शोध लागत नाही तोपर्यंत हायवे चालू होणार नाही. प्रशासनाने दखल घ्यावा. उद्या कोणतीही काही वेळ आली तरी आम्ही
यांना बी त्रास होता ना.
पहिली गोष्ट, उपोषण चालू असताना त्याला संरक्षण द्यावं लागतं.
सामोरे जाणार आहे.
या पोलीस प्रशासनाला नियोजन दिलं
हे यांचं काम आहे.
नऊ दिवसामध्ये एकही पोलीस बांधव त्या ठिकाणी संरक्षणाला नव्हता.
नव्हता ना?
एकही नव्हता.
नव्हता का?
नव्हता.
आम्ही आलो होतो भेटायला. पी I साहेबाला बोलवा. हो, पी I साहेबाला बोलवा.
दिवस एकही नव्हता.
माणूस इथं का हजर नव्हता? नाही नाही, वाद नाही घालता. नाही नाही नाही, तुम्ही लोड ना घेऊ, तुम्ही लोड ना घेऊ. नाही नाही नाही, लोड नका. तिथं का तिथं माणूस का नव्हता? ड्युटी नव्हती, पगार चालू नाही, पगार बंद होता, ड्युटी चोवीस घंटे असते ना. कोण असेल त्यांना बोला.
बांधवांनो, मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आम्हाला सहकार्य करा, कारण आमचे जे बांधव आहेत सकाळी नऊ वाजेपासून या नदी पात्रामध्ये त्यांनी जलसमाधी घेतली आहेत आणि या शासन प्रशासन तुमच्या सर्वांसमोर सांगतो, अरे यांना निवेदन दिले, यांच्या आम्ही सगळे जेवढे जे शासनाचे जे नियम असतात त्या नियमाप्रमाणे आम्ही त्या उपोषणस्थळी बसलो होतो आणि आमचे जे उपोषण बांधव आहेत त्यांनी सांगितलं होतं, अल्टिमेटम दिलं की आम्ही जलसमाधी घेणार आहे म्हणून, पण एक कातडी त्यांच्या कातडीचं हे जे सरकार आहे, हे शासन आहे, हे प्रशासन आहे, इथला जो खासदार आहे, इथला जो आमदार आहे, अरे हे कुठे गेले? हे सकाळी नऊ वाजेपासून त्यांनी ही जलसमाधी घेतली आहे. अरे आमचे बांधव कुठे आहेत? आम्ही म्हणतो आमचे बांधव कुठे आहेत? आणि हे शासन सांगताय की तर तुमची यंत्रणा येते. अरे तुमच्याकडे यंत्रणा कमी आहे का? तुम्हाला फक्त खायला पाहिजे का? यंत्रणा आमचं संरक्षण करण्यासाठी नाही का? अरे या धनगरासाठी काही नाही का? अरे हा महाराष्ट्रात राहणारा धनगर आहे, सत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय होतोय, पण हे की कोणी काही बोलत नाही. अरे ही आमची तळमळ आहे, ही तळमळ आहे धनगर समाजाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये आरक्षण दिलं आहे, पण हे प्रस्थापित हे शासन प्रशासन विरोधी पक्ष यांनी आतापर्यंत धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं आहे. छत्तीस समाजाला वरान धनगर बनू नये, पण या धनगर समाजाचा संयम शांतता किती असायला पाहिजे हे या सरकारला कळायला पाहिजे. अरे आमच्या मुर्द्या बी कधी पडले पण आम्ही असणार नाही तोपर्यंत जोपर्यंत आमचे दोन्ही बांधव, आमचे समाज बांधव आमच्यात येऊन बसत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
तिकडे जाऊच नका हो, तिकडे जाऊच नका.
येळकोट येळकोट एक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट.
महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र देण्यासाठीची अंमलबजावणी न केल्याच्या निषेधार्थ नेवासा फाटा येथे नऊ दिवसापासून उपोषणाला बसलेल्या दोन उपोषणार्थींनी प्रवरा संगम येथील नदीच्या पुलावरून उड्या टाकून गोदावरीच्या नदीपात्रात जलसमाधी घेतल्याचा संशय सर्वत्र व्यक्त केला जातोय. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजात सरकारच्या विरोधात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे गेल्या अठरा सप्टेंबर पासून सकल धनगर समाजाचे प्रल्हाद सोरमारे संभाजीनगर औरंगाबाद, बाळासाहेब कोळसे पाथर्डी, राजूमामा तागड मिरी पाथर्डी, रामराव कोल्हे जालना, देवीलाल मंडलिक जामखेड, भगवान भोजने अंबड हे सहा जण उपोषणाला बसले होते. नऊ दिवस झाले तरीही सरकारच्या वतीने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने उपोषणार्थींनी हे टोकाचे पाऊल उचलले असावे. पंढरपूर, लातूर, नेवासा फाटा, संभाजीनगर आणि इतर ठिकाणीही धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी सर्वत्र आंदोलनाचा वणवा पेटलाय. नेवासा फाटा येथे सुरू असलेल्या आंदोलनास कोणत्याही आमदार खासदार यांनी भेट दिली नाही म्हणून उपोषणार्थींनी संताप व्यक्त केला आहे. उपोषणार्थींची प्रकृती ढासळत चाललेली होती. धनगर समाजात त्याचा तीव्र असंतोष निर्माण झालाय. त्याच्या निषेधार्थ संभाजीनगर अहमदनगर रस्त्यावर टायर पेटून देऊन चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. चक्काजाम आंदोलनानंतर नेवासा पोलिसांनी आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेत.
धनगर समाजाला सरकार एस टी प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार जाणून बुजून टाळाटाळ करत आहे, तर त्रास देण्याची भावना उपोषणार्थीमध्ये निर्माण झाली आहे. म्हणून प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे यांनी गुरुवारी सकाळी टॉयलेटला जातो असे सांगत सात हजार सात या गाडीत बसून थेट प्रवरा संगमच्या नदीवर जाऊन गाडी पुलाशेजारी लावून त्या गाडीत एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यामध्ये आम्ही सोरमारे आणि कोळसे जलसमाधी घेत आहोत, याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार आहे अशा आशयाचा मजकूर लिहिलेला होता. आणि पुलावर बाळासाहेब कोळसे यांच्या कोल्हापुरी चपला आढळून आल्याने या दोघांनी जलसमाधी घेतल्याचा संशय सर्वत्र व्यक्त केला जातोय. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. शेजारच्या राहुरी, शेगाव, वैजापूर, पाथर्डी, गंगापूर या तालुक्यातील धनगर कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवरा संगम पुलावर जमा होऊन त्यांनी तेथेच रास्ता रोको आंदोलन केलंय आणि सरकारच्या विरोधात घोषणा देत चक्काजाम आंदोलन केलंय. या आंदोलनामुळे या राज्यमार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या आणि वाहतूक व्यवस्था पूर्ण कोलमडली आहे. धनगर आरक्षणाचा वणवा आता संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला आहे. सरकार नेमकी काय भूमिका घेत आहे याकडे सर्व धनगर समाजाचे लक्ष लागलंय. या दरम्यान आता तिसरे उपोषण उपोषणार्थी रामराव कोल्हे यांनीही सरकारला जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. या सर्व उपोषणार्थींनी अगोदरच सरकारला लेखी निवेदन देऊन जलसमाधीचा इशारा देऊन ही सरकारने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने हा वणवा पेटलाय. गोदावरीच्या पात्रात उड्या टाकल्याच्या संशयावरून सर्वत्र शोधमोहीम राबवली जात असताना कोठेही सोरमारे व कोळसे यांचा थांगपत्ता लागलेला नाही. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी सु सुनील नजन, अहमदनगर.
धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यभर धनगर समाजातर्फे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. नुकतंच पंढरपूर या ठिकाणी सोळा दिवस हे आंदोलन जे आहे धनगर वीरांनी ते आंदोलन रेटलं, आमरण उपोषण केलं आणि त्यानंतर लातूरलाही त्या ठिकाणी अठरा दिवस हे आंदोलन सुरू आहे. नेवासा फाट्यावरती गेले सहा दिवस सहा वीरांनी हे आंदोलन चालू केलेलं आहे, आमरण उपोषण त्यांनी केले चालू केलेलं आहे. परंतु शासनाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून व्यथित होऊन त्यातले दोन आंदोलक जे आहेत प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे या दोघांनी त्या ठिकाणी चिठ्ठी लिहून त्या ठिकाणी जलसमाधी घेणार अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी कलेक्टर साहेबांशी बोललेलो आहे, त्यांनी एन डी आर एफची टीम त्या ठिकाणी पाठवलेली आहे. एक तास दीड तासाभरात ती एन डी आर एफची टीम त्या ठिकाणी पोहोचेल आणि त्यांचं शोध मोहीम जी आहे ती सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे आंदोलन आंदोलन करताना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन जे आहे त्याची सुद्धा मागणी मी केलेली आहे. उद्या त्या ठिकाणी जे आहे उद्या त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी येणार आहे. मी कार्यकर्त्यांना आवाहन करेन की आपणही त्या ठिकाणी आंदोलन करताना त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पोहोचावं. पण या ठिकाणी माझी एवढीच विनंती आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आणि सगळ्या आंदोलनकर्त्यांना आहे की आपण सगळ्यांनी मिळून हे आंदोलन जे आहे हे आपण नेटानं आपण रेटायचं आहे. पण कुठल्याही परिस्थितीत आपला जीव मात्र त्या ठिकाणी गमवायचा नाही. एवढ्या टोकाचं पाऊल उचलायची काही गरज नाही आहे. शेवटी आपण हे आरक्षण जे आहे या सरकारच्या छाताडावर बसून आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि जर नाही दिलं तर या सरकारचा गळा घोटण्यात सुद्धा कार्यक्रम जो आहे तो आपल्या सगळ्यांना मिळून ठरवायचा आहे. त्यामुळं हे आंदोलन जे आहे आपण सगळ्यांनी मिळून शांततेनं अतिशय संयमानं हे आंदोलन आपल्याला पुढे भेटायचं आहे. एवढीच आपल्या सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.